नमस्कार मित्रांनो, A&V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील पतंग ही कविता ऐकवून दाखवणार आहे. या कवितेचे कवी अ ज्ञ पुराणिक हे आहेत. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. रंग ढगावर मावळतीचा लाल पिवळसर किती मजेचा. रंग ढगावर मावळतीचा लाल पिवळसर किती मजेचा. झुळझुळ वारा नदी काठचा, झुळझुळ वारा नदी काठचा, बाजूस डोंगर मळा गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला. करू चला सुर वात बरोबर, सोडा सोडा रीळ भराभर. करू चला सुर वात बरोबर, सोडा सोडा रीळ भराभर. पतंग चढवा हे वाऱ्यावर, पतंग चढवा हे वाऱ्यावर, ढगास भेटायला गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला. मऊ मऊ वाळूत पाय रोवूनी देऊ झटका दोरा ओढुनी. मऊ मऊ वाळूत पाय रोवूनी देऊ झटका दोरा ओढुनी. पतंग जातील वरवर चढुनी, पतंग जातील वरवर चढुनी, पंख नको त्याजला गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला. जशी पाखरे आभाळात पंख पसरुनी तरंगतात, जशी पाखरे आभाळात पंख पसरुनी तरंगतात, दिसतील तैसे पतंग रंगीत, दिसतील तैसे पतंग रंगीत. खेळ किती चांगला गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला.